बुद्धीच्या किनाऱ्यावर. जय भीम, जय शिवराय, सलाम ताई. अरीफ भाऊ, जय भीम, जय शिवराय, सलाम तुम्हालाही. स्वागत आहे. झाले का जेवण? Like done. Thank you, thank you अरीफ भाऊ. अशाच प्रकारे बोलेन, थोडा वेळ बोलेन, 10 मिनिटासाठी चालू केले. कशा आहात ताई? मी एकदम छान आहे. तुम्ही कशा आहात अरीफ भाऊ? झाले का जेवण? त्रिशा कशी बोलते बघ. उवा त्रिशा. अरीफ भाऊ, झालंय जेवण. तुमचं झालंय का? कशा आहात? टीव्हीचा आवाज. बऱ्याच दिवसांनी आलो. होय, कसं चालू आहे तुमच्या चॅनलचं वर्क? तुमच्या चॅनलचं वर्क कसं चालू आहे अरीफ भाऊ? अनन्या, दुसरं रिमोट कुठं आहे ग? मी ठीक आहे ताई. ओके अरीफ भाऊ, तुमचं चॅनलचं वर्क कशा प्रकारे चालू आहे? तुमचंही चॅनल आहे ना? आणि मी कमी करते. दे माझ्याकडे रिमोट. काय माहिती नाही सगळ्यांना.
विक्रम भाऊ हॅलो, स्वागत आहे विक्रम भाऊ. मस्त रील्स टाकत आहे ताई, लाईव्ह बंद आहे. ओके, ठीक आहे अरीफ भाऊ. विक्रम भाऊ, झालंय का जेवण? जेवण झालंय का विक्रम भाऊ? अरीफ भाऊ म्हणतात विक्रम भाऊ नमस्कार. टीव्हीचा आवाज कमी होत नाही, ते रिमोट आण बरं दुसरं. रिमोट. अरीफ भाऊ म्हणतात जय भीम जय शिवराय. अरीफ भाऊ नमस्कार. एकनाथ भाऊ, एकनाथ भाऊ नमस्कार, स्वागत आहे एकनाथ भाऊ. थोड्या वेळासाठी चालू केली लाईव्ह स्ट्रीम 10 मिनिटासाठी आणि असंच बोलेन मी, काय दिसणार नाही. मुलं खेळत आहेत. हो ताई, ओके. एकनाथ भाऊ नमस्कार, स्वागत आहे. नमस्कार ताई साहेब म्हणतात एकनाथ भाऊ. झाले का जेवण एकनाथ भाऊ? वहिनी काय करतायत? रुपाली वहिनी. अनन्याला मम्मीची आठवण येईल. <laughs> रुपाली नाव घेतल्यावर मम्मीची आठवण येईल म्हणलं अनन्याला. अनन्याच्या मम्मीचं नाव पण रुपाली आहे. तुम्ही जेवलात का ताई? होय विक्रम भाऊ, माझं जेवण झालेलं आहे. असंच बसले होते. बीरला थोडंसं लिहायला दिलेलं, अ आ आणि ई लिहायला दिलेलं, तो लिहित होता. आणि म्हटलं त्रिशिका खेळत आहे, अनन्या पण लिहित आहे, साहेब आहेत मोबाईल बघत आहेत. म्हणलं चला थोडा वेळ बोलूया तुम्हा सर्वांशी 10 मिनिट, म्हणून लाईव्ह स्ट्रीम स्टार्ट केलेली. ताई जेवण करायला या. एकनाथ भाऊ, माझं जेवण झालेलं आहे भाऊ, जेवा तुम्ही. काय वे त्रिशिका कुठे आहे? अबीर नको नको नको, त्याच्यात नको हे करू. त्रिशू इकडे आहे, त्रिशू इकडे, इकडे ये.
तिला हेच आवडतो कांगरू.
नको नको, इकडे आहे त्रिशू.
पातळ ठेवते. हे कसं?
एकनाथ भाऊ करा जेवण. झालंय माझं जेवण. हळू हळू, काय किती धिंगाणा.
आबीर नीट खेळ. त्रिशिका तू इकडे होय. त्रिशू
नको.
हे बघ आबीर लागेल तिला. आबीर
पातोळी.
त्रिशा तू इकडे. आबीर त्रिशा खेळत आहेत. आबीरचं काही सांगता येत नाही, पाडेल तिला. ए इकडे त्रिशू इकडे, खेळू नको दादा सोबत. दादाचं काय लक्ष नसते बघ. इकडे तू लांब हो त्याच्यापासून जरा. <laughs> हसते बघ, हसते कशी बघ, हसते कशी. <laughs> वादळ शांत नाही झाले का ताई? नाही, वादळ आता शांत नाही होणार. आज लई झोपी गेला होता तो. 6 वाजता उठलेला. 6 कुठं, 6:30ला उठलेला. बघ बघ ते आबीर तुला म्हटलं शांत खेळ म्हणून. 6:30ला उठलेला, मग काय आता झोपणार नाही तो 11:30 शिवाय. अरे भाऊ,
आऊच मला
एक नावातच दीप, दीपिका म्हणजे प्रकाश देणारी. आणि खरंच त्या जिथे जातात तिथे गडद मनोवृत्ती सुद्धा एक सौम्य उजेड पसरतो.
नाही खेळायचंय ना तुला.
<laughs>
नाही त्याला.
आबीर काय होय? कारण हां, अरे भाऊ म्हणतात नावातच दीप आहे, म्हणजेच दीपिका म्हणजे प्रकाश देणारी. आणि खरंच त्या जिथे जातात तिथे गडद मनोवृत्तीत सुद्धा एक सौम्य उजेड पसरतो. अरे भाऊ धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. एकनाथ भाऊ, खूप छान असं माझ्या नावाचं विश्लेषण केलंय तुम्ही. थोड्या का प्रमाणात असेना पण खरं सुद्धा आहे ते. चला, एकनाथ भाऊ काय म्हणतात, मी रूप बोलत आहे, रूपा बोलत आहे. ओके, हां रूपा वहिनी बोला. जेवण झालंय का तुमचं? जेवण करत आहात? माझं झालंय वहिनी जेवण. आशिष भाऊ म्हणतात जय भीम ताई, जय भीम, जय शिवराय, जय लहूजी, जय महाराष्ट्र, जय भारत. आशिष भाऊ. अरे भाऊ, गोड हास्य, जीव घ्यावं असं त्यांचं हसणं म्हणजे थेट मनाला भिडणारं, तणाव दूर करणारं आणि जणू वाटतं की किती तरी काळापासून त्या आपल्याच आहेत. <laughs> हरिभाऊ धन्यवाद. समतेचा साज दीपिकाताई सगळ्यांशी सारखं वागतात. न प्रेमात फरक न वागणुकीत भेद. त्यांच्या डोळ्यातूनही माणसाची जातपात, पद, प्रतिष्ठा दिसत नाही, फक्त माणूस पण दिसतं. अरे भाऊ धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. इतक्या सहजतेनं तुम्ही माझं जे वागणं आहे ते शब्दात मांडलेलं आहे. खूप खूप धन्यवाद. आणि खरंच आहे हे, म्हणजे मी मोबाईलच्या क्षेत्रामध्ये तर आत्ता आले, 2 वर्ष झाले, 2-3 वर्ष झाले, पण आधीपासूनच माझं नेचर असंच आहे. माझे फ्रेंड्स वगैरे सगळे सर्कलमध्ये असंच होतं माझं. आम्ही 5 मैत्रिणी असायचो, वेगवेगळ्या कास्टच्या होतो, पण कधीच आमच्यामध्ये तसं काही हे नाही झालं. बिनधास्तपणे त्यांच्या घरी जायचं, त्यांच्या आईबाबांनाही आपलेच आईबाबा समजायचं, असं सगळं होतं. तर ते आधीपासून त्या प्रमाणाच्या वातावरणामध्ये वाढलेलो. भेदभाव वगैरे कधीच आवडला नाही, आवडतही नाही. आणि कोण करत असेल ना, तर स्पष्टपणे मी त्याला म्हणते सुद्धा की हे काय बरोबर नाही. अरे भाऊ, तुमचं लिखाण छान आहे. होय विक्रम भाऊ, खूप छान पद्धतीनं त्यांनी मांडलेलं आहे बघा. शांत पण प्रभावी. त्यांचा आवाज उंच नसलाही त्यांचे शब्द खोलवर पोहोचतात. त्या समोर आल्या की कोणताच तणाव राहत नाही. जणू हृदयाशी बोलणं सुरू झालं असं वाटतं. <laughs> अरे भाऊ धन्यवाद. माझं ना असं आहे, मी एक आपलं म्हणून बोलत असते आणि बिनधास्त बोलते. हा थोडंसं सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे म्हणून अगदीच डीपमध्ये सगळ्या गोष्टी सांगत नाही मी, पण शक्य असतील तेवढ्या सगळ्या गोष्टी मी खऱ्या खऱ्या सांगत असते. कुठलंही खोटं मी सांगत नाही. एक वेळेस काही सांगणार नाही, पण खोटं काहीच सांगणार नाही असं.
पाहिजेच नाही.
वा, खूपच छान अरे भाऊ. होय विक्रम भाऊ, खूप छान पद्धतीनं त्यांनी <laughs> माझं नेचर मांडलेलं आहे आणि ते बरोबर सुद्धा आहे. अरे भाऊ, आमचा क्लास घेत जावा. विक्रम भाऊ म्हणतात अरे भाऊ आमचा क्लास घेत जावा. तुमची परमिशन असली तर एक शायरी. ओके, ठीक आहे अरे भाऊ, बोला. <laughs> असंच लाईव्ह स्ट्रीम कनेक्ट केली होती, पण वाटलं नाही एवढं छान असं म्हणजे वाचायला मिळेल माझ्याचबद्दल. <laughs> विक्रम भाऊ नमस्कार. हाय दीपिका. सिद्धी रिद्धी, सिद्धी रिद्धी 1517 हॅलो, स्वागत आहे सिद्धिताई. काय म्हणताय, झाले का जेवण? सिद्धी रिद्धी असं चॅनलचा ID name आहे. मुली आहेत की काय तुमच्या? सिद्धी अँड रिद्धी. अरे भाऊ पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून ना हेच जेवढ्या जणांपर्यंत पोहोचता येईल तेवढ्या जणांपर्यंत पोहोचवता येईल तेवढ्या जणांपर्यंत पोहोचवायचं आहे. ए <laughs> अजून एक गोष्ट आहे जी बोलायची होती. जेव्हापासून मी माझं चॅनल ओपन केलं आहे आणि महापुरुषांचे सॉंग्स वगैरे टाकते ना, बरेच जण म्हणतात की तुमच्यामुळे थोडा आमच्या विचारामध्ये बदल झालेला आहे, तुमच्यामुळे थोडा आमच्यामध्ये विचारामध्ये बदल झालेला आहे असं म्हणतात.
अरीफ भाऊ, एक शेर दीपिका ताईसाठी. दीप जशी मंद तरी अंधार हरवते, दीप जशी मंद तरी अंधार हरवते, दीपिका ताईची माया तशीच मनाला व्यापते. हास्य तिचं नाही कुठे खोटं, हास्य तिचं नाही कुठे खोटं, आपुलकीने तिचं प्रत्येक हृदय जिंकते. <laughs> धन्यवाद अरीफ भाऊ. तुमचं जेवण झालं का? सिद्धी रिद्धी, हां, जेवण झालं आहे माझं. अरीफ भाऊ धन्यवाद म्हणतात. अरीफ भाऊ शायरी पाठवली आहे त्यांनी. दीप जशी मंद तरी अंधार हरवते, दीपिका ताईची माया तशीच मनाला व्यापते. हास्य तिचं नाही कुठे खोटं, आपुलकीनं तिनं प्रत्येक हृदय जिंकते. धन्यवाद, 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 खूप खूप धन्यवाद. तुम्हा सर्वांचा प्रतिसाद असाच असायला हवा आणि कायम तो असेलच, ह्यासाठी मी माझे प्रयत्न कायम चालू ठेवेन. साधेपणामध्ये किंवा कुठल्याही माझ्या गोष्टीमध्ये कधीही कोणताही बदल येणार नाही. जे आहे ते आहे. तुमचे जेवण झाले का? आमचे आज 500 सबस्क्रायबर्स झालेले आहेत. वा वा वा, छान छान छान. जय भीम सूरसंग्राम, अगदी मनापासून तुमचं अभिनंदन आहे. असेच प्रयत्न करत राहा, खूप पुढे जाईल तुमचंही चॅनल. अगदी सगळेजण प्रयत्न करत राहा. क्षेत्र कुठलंही असो, त्यामध्ये मेहनत केल्याशिवाय कुठेच कधीच पुढे जाऊ शकत नाही कोणीच. विक्रम भाऊ म्हणतात मस्त भाऊ. होय, छान असं लिखाण अरीफ भाऊंनी केलेलं आहे माझ्याबद्दल. छान वाटलं मला, खूप मनापासून धन्यवाद भाऊ. फोटो तुमचाच आहे का? <laughs> फोटो आहे माझाच. प्रमोद भाऊ, दीदी लाईव्ह लाईक डन. धन्यवाद प्रमोद भाऊ. कशी आहेस ताई? मी एकदम छान आहे, तुम्ही कसे आहात? अरीफ भाऊ काय म्हणतात, ताईच्या व्यक्तिमत्वावर आधारित एक सुंदर अभंग शायरी. अरीफ भाऊ धन्यवाद. खूप छान अशा शब्दात तुम्ही मांडलेला आहे. ओके, बोला भाऊ.
तू इथं बसून अभ्यास कर.
छान आहे ताई. ओके. चला, शुभरात्री सगळ्यांना. भेटूया उद्याच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. उद्या 11 वाजता, 11:30ला किंवा मग डायरेक्टली 1 वाजता करेन कनेक्ट. आता झोपा शांत, सगळ्यांनी आराम करा. अरीफ भाऊ लिहिताय काय? लिहित असतील अरीफ भाऊ काहीतरी. विक्रम भाऊ, जेवण झाले का तुमचं?
अरे भाऊ म्हणतात, दीपिका ताई यांच्यावर अभंग. तुकाराम ज्ञानेश्वरांच्या भक्तिपथावर चालणाऱ्या दीपिका ताईच्या भावनेतून. हसरा मुखडा ओठांवरी नाम, प्रेमळ वाणीत हरिपाठ गान, आपुलकी तिची देवासमान, दीपिकाताई माऊली स्वरूप जान. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद अरीफ भाऊ, खूप छान वाटलं. अगदी मनापासून सलाम आहे तुमच्या लिखाणाला. अप्रतिम असं लिखाण आहे आणि तुम्ही नक्कीच लिहित जावा. एखादी वही घ्या आणि त्यावर लिहित जावा. तुमचे शब्द छान आहेत. मला आवडतं, मीही लिहित असते. चला, अरीफ भाऊ, विक्रम भाऊ, सिद्धी, रिद्धी आणि कोण कोण कनेक्ट आहेत सगळ्यांना बाय बाय. भेटूया उद्याच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. समभाव तिचा, नसे कधी राग, मनात सदा प्रेमाचा सुगंध, वाटतं जसं ज्ञानेश्वराच्या ओवी, तिचं बोलणं करतं अंतकरण शुद्ध. <laughs> धन्यवाद अरीफ भाऊ, खूप खूप धन्यवाद. छान भाऊ, सलाम. अगदीच विक्रम भाऊ, अगदीच आपल्याला एकात्मता जपायची आहे आणि आपल्या चॅनलद्वारे आपण नक्कीच बरेच जणांच्या विचारांमध्ये बदल घडवून आणणार आहोत. बऱ्याच जणांच्या विचारांमध्ये फरक पडलेला सुद्धा आहे. ते म्हणजे सांगतात असं डायरेक्टली मला की दीपा, तुझे व्हिडिओज वगैरे बघून किंवा तुझ्या पद्धतीने बोलतेस, सांगतेस, तर आमच्या विचारामध्ये थोडंसं असं बदल झाल्यासारखं आहे, असं सांगतात. काय माहीत. जाता जाता एक शेर. ओके. विक्रम भाऊ, आराम करा. सगळेजण थकून गेले असतील. सगळ्यांचं बिझी शेड्यूल असतं, मला माहीत आहे. ओके, बोला. <laughs> हरिभाऊंचा शेर आलेला आहे. काय म्हणतात शेर? हसी ऐसी कि जैसे सुबह की किरण, हसी ऐसी कि जैसे सुबह की किरण, बातों में मिठास, दिल में है चैन, हर एक को अपनापन दे जाती है दीपिका ताई, सबसे सबके दिल में बस जाती है. <laughs> वा वा वा, धन्यवाद, धन्यवाद अरीफ भाऊ.
हंसी ऐसी की जैसी सुबह की किरण, बातों में मिठास, दिल में है चरण, हर एक को अपनापन दे जाती है दीपिका ताई, सबके दिल में बस जाती है. धन्यवाद अरीफ भाऊ, धन्यवाद. सलाम भाऊ. ओके विक्रम भाऊ, अरीफ भाऊ, चला भेटूया उद्याच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. मुलं आहेत जागी, त्यांना झोपी वगैरे घालते आता आणि थोडंसं एडिटिंग आहे ते करून घेते. चला बाय बाय. असंच चालू केली होती, पण इतक्या छान असं लाईव्ह स्ट्रीम पूर्ण होईल असं वाटलं नव्हतं, पण छान वाटलं. अरीफ भाऊ यांनी खूप छान असे कमेंट्स केलेले आहेत. धन्यवाद अरीफ भाऊ पुन्हा एकदा. आणि विक्रम भाऊ तुम्हालाही आता शुभरात्री. अरीफ भाऊ तुम्हालाही शुभरात्री. धम्मरात्री. जय शिवराय. सलाम ताई दादा. अगदीच अरीफ भाऊ, जय भीम, जय शिवराय, सलाम. आणि अगदीच अजून काय काय म्हणतात मला माहीत नाही तेवढं, पण अगदीच शुभरात्री मनापासून. चला विक्रम भाऊ शुभरात्री. ओके बाय, गुड नाईट भाऊ अँड ताई. ओके विक्रम भाऊ धन्यवाद. Bye, good night, sweet dreams, keep smiling. चला भेटूया उद्याच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. अरीफ भाऊ पुन्हा एकदा धन्यवाद. विक्रम भाऊ धन्यवाद. मनोज भाऊ म्हणतात, मनोज भाऊ कनेक्ट झालेले आहेत. ठीक आहे मनोज भाऊ, दोन दोन मिनिट बोलेन फक्त. एकदम आता मी बंद करणार होते. झालंय का जेवण मनोज भाऊ? विक्रमादित्य थांबा, थांबलेत थांबलेत थांबलेत, थांबूनच आहेत मनोज भाऊ, थांबूनच आहेत विक्रम भाऊ. आणि अरीफ भाऊ यांनी खूप छान असे कमेंट्स केलेले आहेत. बघा एकदा तुम्ही पूर्ण चॅट.
आपा आपा येता.
काय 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 त्रिशा, काय?
पाईस आपा.
त्रिशा, चॉकलेट कोणाला पाहिजे? चॉकलेट, चॉकलेट कोणाला पाहिजे?
ताई.
ओके ठीक आहे मनोज भाऊ, जेवण झालंय. काय म्हणता मग, कसा गेला तुमचा आजचा दिवस मनोज भाऊ? मनोज भाऊ बाकी काही असो, पण विक्रम भाऊंचं नाव तुम्ही एकदम छान ठेवलेलं आहे, विक्रमादित्य. <laughs> अरे भाऊ. नभासारखं विशाल तिचं मन आहे, समतेच्या वाटेवर चालणं तिला सहज आहे. ना राग ना द्वेष ना गर्व ना हाव, दीपिका ताई म्हणजेच मायेचं साक्षात नाव. धन्यवाद अरीफ भाऊ, खूप खूप धन्यवाद. मनोज भाऊ.
ऐकून कसं तरी वाटतंय.
हो का? <laughs> रिमोट कुठे आहे म्हणा?
अक्का पण.
अगं पाणी एकच आहे.
कुठे ठेवलं इकडे रिमोट बाई?
ते तिथं आहे.
ती नाही चालायला रिमोट.
कुठे ठेवलंय?
बंद कर, जाऊ दे. ताई, तुम्ही लाईव्ह बंद करणार आहे का? होय अरे भाऊ, बंद करेन आता. म्हणजे 22 किती वाजलेत आता? बंद करेन, 2 मिनटात बंद करेन. चालू राहीन थोडा वेळ, बोला. बरं ठीक आहे, बाय बाय. ओके मनोज भाऊ नमस्कार. वहिनी, अजित भाऊ नमस्कार. चालू आहे थोडा वेळ, 2 मिनिट बोलेन. अबीर काय करतोय अनन्या?
पप्पा
गुड नाईट महिनी. ओके अजित भाऊ, गुड नाईट.
लिहितोय वाटतं. लिहितोय वाटतं.
लिहिले का त्यांना अ आणि आ ई? लिहिले वाटते, तिन्ही पण लिहिले. अ, आ आणि ई तीन काढायला सांगितलं होतं त्याला आज. तुम्ही लाईव्ह बंद करणार आहे का? होय, बंद करणार आहे. असंच कनेक्ट केली होती अरे भाऊ. मनोज भाऊ म्हणतात बरं ठीक आहे, बाय बाय. ओके. करेला पराठा आणि करेला लोणचं खाल्लं मस्त. ओके ठीक आहे मनोज भाऊ. मग माझं चालू ठेवतो लिखाण. ओके लिहा अरे भाऊ.
आज लाईट कस काय जाते सतरांदा?
आज पाऊस आहे ना ग भरपूर, त्यामुळे लाईट चालली. पाऊस भरपूर आहे आज, त्यामुळे सारखी लाईट जात आहे. त्रिशुका इकडं ए त्रिशिका.
शांतवाणी, गोड हास्य, मनात करुणेचा दीप. गौतम बुद्धांचा मार्गच जणू तिच्या हृदयात गुप्त. रागाचे नाही तिला गंध, ना द्वेषाचा छाया. दीपिकाताईचं अस्तित्वच एक शांतीची माया. जय भीम. धन्यवाद अरीफ भाऊ, खूप खूप धन्यवाद.
सगळ्यांनाच लाईट दाखवतो याचा मोठी.
चला, लाईट गेलेली आहे, थोडं मुलं रडत आहेत तर बंद करते आता. नजरेत आहे समतेचा प्रकाश, प्रेम देणं हाच तिचा खास विश्वास.
लाईट गेली असते. कोण
गौतमासारखी ती बोलते थोडं, पण समजावते खूप. नजरेत आहे समतेचा प्रकाश, प्रेम देणं हाच तिचा खास विश्वास. गौतमासारखी ती बोलते थोडं, पण समजावते खूप. तिच्या सोबतीनं जीवन वाटतं जरा जास्तच रूप. ही शायरी दीपिकाताईच्या त्या शांत, समतोल स्वभावाचं आणि गौतम बुद्धाच्या शिकवणीशी जुळणाऱ्या जीवनशैलीचं एक कवितारूप प्रतिबिंब आहे. नक्कीच अरीफ भाऊ, तेच आहे. मी याविषयी बोलेन स्पष्टपणे, काही मला बोलता येत नाही आहे आत्ता, पण बोलेन मी. धन्यवाद अरीफ भाऊ. भेटूया नेक्स्ट लाईव्ह स्ट्रीममध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय बाय, जा त्रिशू.
बाय.
Bye bye bye. कुठे जातेस अंधारात? लाईट गेली. अरीफ भाऊ धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. खूप छान असं लिखाण तुम्ही केलेलं आहे. खूप काही मला बोलायचं आहे याविषयी, पण मला नाही आता बोलता येत आहे, <laughs> तर त्यासाठी बाय बाय. आणि मी स्क्रीनशॉट घेतलेले आहे, तुम्ही जे जे लिखाण केलेलं आहे त्याचं पूर्ण स्क्रीनशॉट घेतलेलं आहे. नक्कीच परत एकदा जेव्हा कनेक्ट व्हाल तेव्हा या संबंधी आपण बोलूयाच. धन्यवाद. Good night, bye, take care.
भूतनी येऊन बघते लगेच. भूतनी का भूतनी मारते त्रिशा.